नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News चॅनल. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. फायन्सास कंपनीच्या केंद्र व्यवस्थापकाला लुटणाऱ्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी. मोलगी पोलीस स्टेशन हद्दीतील उर्मिला माळ गावाजवळ आकाश जलोदकर वय सव्वीस, राहणार अक्कलकुवा हे कर्ज वसुलीची रक्कम घेऊन मोटरसायकलवरून जात असताना उर्मिला माळ परिसरात तिघा चोरट्यांनी त्यांना अडवून त्यांच्या हातातील काळी बॅग जबरदस्तीने हिसकावून पलायन केले. या प्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गंभीर चोरी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांच्या पथकाने तळोदा तालुक्यातील शिनोदा येथून आरोपी नितीन वेस्ता वळवी वय एकोणतीस यास ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली देत साथीदारांची माहिती उघड केली. पथकाने पुढील कारवाई करत कृष्णा विक्रमसिंग पाडवी वय चोवीस व संदीप किर्ता वळवी वय तेवीस या दोघांनाही अटक केली. आरोपीकडून रोख रक्कम पंच्याऐंशी हजार रुपये, टॅब दहा हजार रुपये, मोटरसायकल ऐंशी हजार रुपये असा एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही धडाकेबाज कामगिरी नंदुरबार पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक Shri Mukesh Pawar, Shri Vikas Gunjal, police head constable Shri Sajan Wagh, Shri Manoj Naik, Shri Mohan Damdare, Shri Yashodeep Ogale यांच्या पथकाने संयुक्तरित्या केली. प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री सागर गाडीलोहार करीत आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.